नमस्कार मंडळी, आज आहे तिसरा श्रावण शनिवार. तर माझं म्हणजे श्रावणातील शनिवार म्हटले की आपलं व्रत तर असतं, त्यामुळे मारुतीचं दर्शन घेणं साहजिकच आहे आणि मारुती मंदिर तर आपल्या जवळच आहे अगदी. तर त्यामुळे मी मंदिरात आलेली आहे आणि श्रावणातील चारही शनिवारी इथे काही ना काहीतरी प्रोग्राम हा असतोच. तर आज कार्यक्रम आहे तो असा की नवतरुण विकास मंडळ दोनिवडे बुवा श्री संदीप पांचा तुरेवाले यांचा जाखडी नृत्याचा कार्यक्रम, असं हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. आणि आपल्या कोकणातील प्रसिद्ध असं हे जाखडी नृत्य तुम्ही पहा, व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू पाहत
नमस्कार मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. धन्यवाद. रसिक जन हो, प्रथम रंगदेवता विद्येचा आराध्य दैवत श्री गणराया यांच्या चरणी वंदन करून मी माझ्या ग्रामदेवतेला महालक्ष्मी माते आई यांच्या चरणी नतमस्तक होतोय. राजापूरची भूमी, या भूमीचा सुपुत्र तुमच्या सेवेसाठी हजर आहे. तुमचे दर्शन झाले, धन्य झालो. डोळे दिपवून गेले अशी ही कला आहे. या कोकणाच्या भूमीत, या परशुमाच्या परशुरामाच्या भूमीत अनेक संत महासंत होऊन गेले, अनेक संत होऊन गेले, सण उत्सव साजरे केले जातात. अशीच ही माझी लोककला सादर करतोय तुमच्या समोर. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमची ही कला दाखवण्याची सुसंधी दिली तर या जय हनुमंत खडपेवाडी यांना शाही मानाचा मुजरा करून माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. Hello hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटि प्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कदा मंचकी रसिक जना पुरवावी चंदना. हे देवा, हे बजरंगा, हे मारुती राया, तव चरणी प्रार्थना. हे देवा, तव चरणी प्रार्थना. आ आ गणराज गणराज कीर्तिवंत या स्तवन घेतोय मंडळी, लक्ष असावं. गणराज कीर्तिवंत या जगाचा आधार आहे. बघा मंडळी, श्रावण महिना चालू आहे. आपण आतुरतेने आपल्या या गणरायाची वाट पाहत आहोत. म्हणून काय म्हणतोय, गणराज कीर्तिवंत या जगाचे आधार आहे. गणराज बुद्धिवंत त्याला या जगात मान आहे. गणराज माझा लाडाचा बापा लंबोदर आहे, म्हणून माझ्या गणाचा मजला स्वाभिमान आहे. लागली मनाचे देवाची ओढ लागली,
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली, भक्तीच्या योगाने गोडी लागली, मनाला देवाची ओढ लागली,
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली, भक्तीच्या योगाने गोडी लागली,
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली, भक्तीच्या योगाने गोडी लागली, मनाला देवाची ओढ लागली.
फिरोनिया जन्मोजन्मी मला लाभला, चतुर्भुज रूप त्याचे दिसे हा सावळा,
दिसे हा सावळा, दिसे हा सावळा.
त्या पूर्व पुण्याईची, त्या हो पूर्व पुण्याईची जोड लागली,
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली, भक्तीच्या योगाने गोडी लागली, मनाला देवाची ओढ लागली.
मन मंदिरात पूजूया चला मन मंदिरात त्याचा पूजूया चला.
पूजूया चला, पूजूया चला.
गणराज देव आम्हाला आवडे मना.
आवडे मना, आवडे मना.
देवा संत संगती, देवा संत संगती चाड लागली.
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली. भक्तीच्या योगाने गोडी लागली, मनाला देवाची ओढ लागली.
फूल मागून बहार मागू, फूल मागून बहार मागू, मैं तो सनम तेरा प्यार मागू.
मनाला देवाची ओढ लागली, मनाला देवाची ओढ लागली. भक्तीच्या योगाने गोडी लागली.
शाबास. आहे.
कोकणची ही लाल ही माती, पिकवी ती सोन आणि मोती. नाव घेऊन सुरुवात करीतो तो देवांचा देव गणपती. हा देव माझा श्री गणपती, कृपा ठेवी आमच्यावरती.
देव माझा बाप्पा श्री गणपती, कृपा ठेवी आमच्यावरती.
कोकणची लाल ही माती, पिकवी ती सोन ही मोती. नाव घेऊन सुरुवात करीतो तो देवांचा देवाधिपती. देव माझा बाप श्री गणपती, कृपा ठेवी आमच्यावरती.
तो देव माझा बाप्पा श्री गणपती, कृपा ठेवी आमच्यावरती.
आ कोकणात हा जन्म झाला, कष्ट करून धन पिकविला.
कोकणात जन्माला कष्ट करून धन पिकविला.
आ त्या हो मातीचा देव गणपती बनविला.
जाओ मातेचा देव गणपती हो बनविला.
आ गणा तुझ्या सया मायेला, हा शेतकरी रणा तुरतदान गणा तुझ्या सया मायेला, हा शेतकरी रणा तुरदान तुम्ही यावे या भूमीला, हात जोडून वंदन तुझला.
देव माझा बाप्पा श्री गणपती, कृपा ठेवे आमच्यावरती.
हॅलो हॅलो हॅलो, स्तवन झालेले आहे, गण झालेला आहे, गवळणीकडे वळतोय, बघूया.
आरती तुझला हे देवा गजानना, आरती तुझला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
दुर्वा जुडी वाहू तुझला,
दुर्वा जुडी वाहू तुला.
आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला,
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला,
भोवती तू फिरला,
भोवती तू फिरला.
मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
येशी घरी भाद्रपदाला,
घरी भाद्रपदाला,
चतुर्थी सुखाचा सोहळा,
चतुर्थी सुखाचा सोहळा.
भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
सदा सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणी देव माझा बनावा.
सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंद, उपेक्षू नको गुणवंतानंद, रघुरायता मागणे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा घडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा घडावा.
या विठुचा गजर हरी नाम
या विठुचा गजर हरी नामाचा झेंडा रुविला.
या विठुचा गजर हरी नाम झेंडा रोविला.
या विठुचा गजर हरी नामाचा झेंडा रुविला.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा.
महाराज
बोल बजरंग.
जय.
तर खूप सुंदर असं हे नृत्य संपल्यानंतर कलाकार आणि उपस्थित सर्वांसाठीच अशा प्रकारचा फराळाचं नियोजन होतं, कारण सर्वांचाच उपवास असतात, त्यामुळे हे उपवासाचाच फराळ होता आणि गुळाचा खूप सुंदर कडक असा चहा. अशा प्रकारे झाल्यानंतर कलाकारांचा सन्मान करून कार्यक्रम संपवला.